आणि आता प्रतीक्षा आहे ती पालखी रथाची. माऊली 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 माऊली. वारी ही भक्तीची यात्रा नाही तर शिस्तीची, समर्पणाची, अध्यात्माची, आत्मविश्वासाची, सहनशीलतेची आणि pandurang प्रेमाची यात्रा आहे याचं प्रतीक आपल्याला प्रत्यक्ष येत आहे. अशी ही maharashtraची आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक परंपरा जपणारी वारी आणि लाखो हजारो वारकऱ्यांचा Pandharpur पर्यंतचा प्रवास खरंच सुखाचा हो, निर्विघ्नपणे पार पडो. आपण ही वारी बघू शकताय. समानतेचा, निस्वार्थ सेवेचा संदेश देणारा हा वारीचा सोहळा, माऊलींची पालखी आणि हजारो वारकऱ्यांचा चरणस्पर्श या पुण्यनगरीत आज होत आहे. खरं तर प्रत्येकाला प्रतीक्षा आहे ती पालखी रथाची आणि पालखी रथ अगदी 5 मिनिटात तिथपर्यंत पोहोचणार आहे. ही वारीबद्दल काय सांगावं? वारी फक्त चालणं नाही तर चाल आहे अंतर्मनाची. जिथे शरीर थकले तरी मन विठ्ठल नामाने ताजं होत असते आणि त्याचं ज्वलंत उदाहरण आहे हे वारकरी जे टाळ मृदुंगाच्या नादात हा प्रवास करत आहेत. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं की पंढरीची वारी करी वारकरी, ऊन पावसाची चिंता कोण करी. आज पालखी रथ अगदी 200 मीटरच्या अंतरावर आहे. त्या रथाचं आपण दर्शन घेऊ शकतात. माऊलींचा आपण बघू शकता की माझ्या पाठीमागे आहे संत ज्ञानेश्वर महाराज पालखी रथ. आपण इथे त्या पादुकांचं दर्शन घेणार आहोत. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी रथाचं दर्शन घेतलं म्हणजे खऱ्या अर्थाने आजचा दिवस सार्थ झाला असं होईल. आणि आता प्रतीक्षा आहे ती पालखी रथाची. माऊलींच्या चरण पादुकांना स्पर्श करण्याची.
अगदी सकाळी 10 वाजेपासून आम्ही ज्या पालखी रथाची प्रतीक्षा करत होतो तो पालखी रथ अगदी 100 मीटर अंतरावर येऊन ठेपलेला आहे आणि आता माऊलींचं आम्हाला दर्शन होणार आहे. पालखी रथांचं तिथं जावं लागेल पुढे, मग चालायचं का? आपण पालखी रथाकडे आता जात आहोत, कारण रथ तिथे थांबला म्हणून आपल्याला तिथपर्यंत आता जावं लागणार आहे. अगदी सुंदर असा सजवलेला पालखी रथ आहे. आपण बघू शकताय, म्हणजे डोळ्याचे पारणे फिटेल असा हा रथ आहे. किल्ला जोडी ज्या रथाला फुटलेली आहे. हा, हा, थांबा, थांबा. माऊली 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 माऊली. आणि अशा प्रकारे पालखी रथाचं दर्शन आता आम्ही घेतलेलं आहे आणि सगळ्या भक्तांची मनोकामना पूर्ण झालेली आहे. कारण आज पालखी रथाचं दर्शन होणं, त्या पादुकांना हात लावणं, त्याचा चरणस्पर्श होणं हेच प्रत्येकाच्या मनी होतं आणि ती भावना आज पूर्ण झालेली आहे. रामकृष्ण हरी माऊली.